Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
वणी येथे संजय खाडे यांचा अभिष्टचिंतन सोहळा संपन्न. महिलांसाठी उद्योजकता शिबिर व रक्तदान शिबिर संपन्न. वणी विधानसभा क्षेत्रातील धडाडीचे नेते, समाजकारणी, कामगार नेते संजय खाडे यांच्या वाढदिवसानिमित्त वणीत विविध सामाजिक उपक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. शुक्रवारी दिनांक 23 मे रोजी शेतकरी मंदिर येथील वसंत जिनिंग हॉलमध्ये महिलांसाठी उद्योजकता प्रशिक्षण शिबिर व भव्य रक्तदान शिबिर या उपक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. या उपक्रमात वणी विधानसभा क्षेत्रातील संजय खाडे यांचा मित्र परिवार मोठ्या संख्येने सहभागी घेऊन रक्तदान केले. संजय खाडे यांच्या अभिष्टचिंतन सोहळा कार्यक्रमात अनेक मान्यवरांनी संजय खाडे यांच्या कामगिरीबद्दल उजाळा करून दिला व संजय खाडे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. संजय खाडे यांच्या वाढदिवसानिमित्त शुक्रवारी दिनांक 23 मे रोजी सकाळी 11 वाजता महिलांसाठी उद्योजकता प्रशिक्षण शिबिराला सुरुवात होणार आहे. या शिबिरात बचत गटाच्या महिलांना तसेच गृहोद्योग करणा या महिलांना उद्योग, कर्जवाटप, रोजगारांच्या विविध संधी याबाबत या क्षेत्रातील तज्ज्ञ पांढरकवडा येथील गणेश आत्राम यांनी मार्गदर्शन केले. या शिबिरानंतर भव्य रक्तदान शिबिराला सुरुवात करण्यात आली. या सर्व उपक्रमात वणी विधानसभा क्षेत्रातील महिला, पुरुष, युवक, युवती मोठ्या संख्येने उपस्थित झाल्या होत्या. वणी तालुका प्रतिनिधी रवींद्र राऊत सह वणी शहर प्रतिनिधी अजय बजाईत.